विकास आघाडी कुठे, परंतु आज शुभारंभ झालेला आहे, कशा प्रकारचं एकंदरीत वातावरण पाहायला मिळतंय?
महाविकास आघाडी कुठे हा तुम्ही प्रश्न विचारला, याचं उत्तर आहे महाविकास आघाडी सामान्य नागरिक जनतेच्या हृदयामध्ये.
हा, सोडा सोडा सोडा. हम्म
त्याच्यामुळे आम्हाला काही कुणाला लालच द्यायची गरज नाही. गणरायाचा आशीर्वाद घेऊन प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे आणि दोन्ही प्रिया म्हणजे प्रिया खडगी आणि प्रिया गवळी ह्या दोन्ही आमच्या उमेदवारांनी आज त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे.
हम्म
आमचे शिवसेनेचे किशोर पाटील साहेब आहेत, आमचे अविनाश देशमुखजी आहेत, आमचे हनुमंत रुमणेजी आहेत, माणिक कारंडे आहेत आणि सगळेच मंडळी या ठिकाणी आहेत. आणि त्याच्यामुळे तुम्ही बघा की सामान्य कार्यकर्ते, सामान्यांचा प्रश्न, सामान्यांचा पक्ष, वडापाव खाऊन त्या ठिकाणी प्रचार करणारे आमचे लोक, अशा पद्धतीने आमचं सामान्य पद्धत चालली.
हम्म.
एकीकडे लाखो करोड रुपयाची बोली लागलेली आहे, संध्याकाळी नोटा, बिर्याणी, मटन, चिकन सगळं काय चाललेलं आहे. तिकडे आमचे हे प्रामाणिक कार्यकर्ते घराघरामध्ये चांगला संदेश पोहोचवत आहेत.
एक मिनिट पकडा बरं. हम्म.
आपलं सुसंस्कृत बदलापूर शहर हे चांगलं कसं राहील, नागरिक सुविधा इकडे कशा राहतील, इथे चांगले लोक कसे निवडून येतील, ह्याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे. त्या अनुषंगाने आम्ही मर्यादित असतील परंतु आमचे उमेदवार उभे केलेले आहेत आणि आम्हाला विश्वास आहे की बदलापूरचा जो सुज्ञ नागरिक आहे आमच्या उमेदवारांच्या मागे आम्हाला उभं राहील.
सर, मागील काही दिवसांपासून पाहतो की थरार पाहायला मिळतोय की काँग्रेस तुमच्यामधून वेगळा झाला आणि एकंदरीतच अनेक साऱ्या गोष्टी घडल्या आहेत. काय नेमका सिनरिओ आहे, कशा प्रकारचं एकंदरीत पाहायला मिळतं?
बिहारच्या निवडणुकीनंतर बरंच काय समीकरण देश पातळीवर बदललेलं आहे, त्याचा भाग असू शकेल, आहे असं मी म्हणत नाही, पण त्याचा भाग असू शकेल. मुंबईमध्ये त्यांच्या काही नेत्यांनी घोषणा केली की मुंबई पट्ट्यामध्ये, म्हणजे आता मुंबई म्हणाले की मुंबई MMR म्हणाले मला नीट सांगता येणार नाही, पण तो काँग्रेस एकला चलो अशी भूमिका काँग्रेस पक्षाने मुंबई पट्ट्यामध्ये घेतलेली आहे. स्वागत आहे त्यांच्या भूमिकेचं. आम्ही ओरिजिनली सगळेजण काँग्रेस विचाराचेच आहोत, परंतु आमचे नेते पवार साहेब असतील किंवा आता सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, आम्ही फील्डवर काम करणारे कार्यकर्ते आहोत. आम्हाला रस्त्यावर म्हणजे एक माणूस जरी असला तरी आम्ही रस्त्यावर उचलणार, हजारो आहेत आम्ही रस्त्यावर येऊच, त्याच्यात काय नाही, पण लोक येतील त्याची वाट बघून घरी न बसणारे हे कार्यकर्ते आहेत. त्याच्यामुळे ह्यांच्या मागे आज अंबरनाथ आणि बदलापूरची जनता उभी राहील याची माझ्या खात्री आहे.
काँग्रेसच्या जाण्याने कुठेतरी फटका बसेल महाविकास आघाडीला?
कुणाला? काँग्रेसला?
<laughs> काँग्रेसला म्हणा किंवा महाविकास आघाडीला म्हणा.
तर मला माहित नाही, आता बघू काय.
नक्कीच. आपल्यासोबत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील. पक्षाने यंदा संधी दिली महाविकास आघाडीने, निवडून आलात तर कशा प्रकारे संधीचं सोनं कराल?
लोकांच्या मनात जे राज्य आहे, लोकांना जे आम्हाला सुराज्य निर्माण करायचं, स्वराज्य तर आहेच, पण आम्हाला सुराज्य निर्माण करण्यासाठी आम्ही एकमताने एकमनाने नक्कीच चांगलं काम करून दाखवू.
नक्कीच. यंदा नगर परिषदेवरती आपण पाहतोय की महिलांचा बोलबाला आहे, अनेक महिला नवीन चेहरे आहेत, तुमचं देखील नाव पक्षाने विश्वास ठेवलाय, कशा प्रकारे येणाऱ्या काळामध्ये काम पाहायला मिळेल?
आदरणीय पवार साहेबांचे म्हणजे त्यांच्या मार्गावर चालून पावलावर पाऊल ठेवून आम्ही त्यांचे विचार घराघरापर्यंत पोहोचवतो आणि त्या पद्धतीने आम्ही घराघरात जाऊन त्यांच्या सुखदुःखात सहभागी होऊ आणि प्रत्येक व्यक्ती बोलेल की आता आम्हाला तुमची गरज आहे, त्यावेळेला आम्ही धावू. म्हणजे रात्रंदिवस आम्ही डे नाईट आम्ही काम करू त्यांच्यासाठी. बस एवढाच उद्देश आहे.
आणि त्याच्यासाठी मी उमेदवारी म्हणजे दिलेली आहे मला, म्हणजे त्याच्यामुळे.
नक्कीच आपल्यासोबत किशोरजी असतील.
किशोर पाटील. किशोर.
सर, शिवसेना आणि मनसेमध्ये गेल्या काही दिवसांपासून काही जमेनासं झालंय. वरच्या लेवलला एकत्र आहे, परंतु स्थानिक लेवलला कुठेतरी वाद आहेत, कुठेतरी अपप्रचार सुरू आहे. काय नेमकं सत्य आहे?
स्थानिक लेवलला देखील काहीच वाद नाही आहे. सगळे मनसेचे पदाधिकारी माझ्यासोबत काम करतात, खांद्याला खांदा लावून. एखादा पदाधिकारी जरी बाजूला जाऊन त्यांनी उमेदवारी भरली असेल तरी त्या देखील त्याचा विचार करतील आणि कुठेतरी आमच्यासोबत येतीलच अशी मला आशा आहे मनसेकडनं. आणि म्हणाल तर शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि काँग्रेससुद्धा बाजूला नाही आहे, काँग्रेससुद्धा आमच्यासोबत आहे बदलापूरमध्ये. इतर ठिकाणी काय असेल ते मला माहिती नाही, पण बदलापूरमध्ये काँग्रेस सोबत आहे. आमच्या <clears throat> वंचितचे काही लोक आमच्यासोबत आहेत, BMPचे काही लोक आमच्यासोबत आहेत. म्हणजे अशी सगळे मिळून महाविकास आघाडी झालेली आहे.
फ्लॅशला तुमची फ्लॅशला.
आणि महाविकास आघाडीचा उद्देश एकच आहे, हे प्रस्थापित आहेत, त्यांनी खूपसा भ्रष्टाचार केलेला आहे आणि आम्हाला स्वच्छ असं सुंदर स्वच्छ बदलापूर बनवायचं आहे आणि त्यासाठी आम्ही लढणार आहे. कुठलाही भ्रष्टाचार होऊ देणार नाही. ज्या माझ्या उमेदवार आहेत नगराध्यक्षाच्या, त्या यापूर्वी 2 टर्म नगरसेविका होत्या. त्यांचं घर अगदी साधं आहे, त्यांचं राहणीमान साधं आहे. त्यांनी कुठलाही प्रलोभन कोणाला दिली नाही आणि कुठलेही त्यांनी भ्रष्टाचार केलेला नाही याआधी सुद्धा. त्यामुळे आम्ही नक्कीच त्यांच्या जे त्यांचे गुण आहेत त्याच्यावरती आम्ही जनतेसमोर जाऊन मतं मागतोय आणि त्याच्यात आम्हाला नक्कीच यश मिळेल.
नक्कीच प्रचाराला सुरुवात झाली. कशा प्रकारचं एकंदरीत समीकरण असणार आहे?
एकंदरीत जर तुम्ही बघत असाल की ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्या माध्यमातून ही जी मूठ बांधलेली आहे आणि त्या पद्धतीनं ह्या बदलापूर शहराचा विकास व्हावा ही एकच भूमिका मनामध्ये ठेवून असणारे सगळे उमेदवार या ठिकाणी काम करत आहेत, त्यांचा प्रचार करत आहेत आणि जनसामान्यांच्या मनामध्ये असणारा जो काही उमेदवार असेल तर तो महाविकास आघाडीचा आहे. येणाऱ्या 2 तारखेच्या निवडणुकीनंतर ज्या दिवशी रिझल्ट या ठिकाणी जाहीर होईल त्या दिवशी समजेल की खरंच या महाविकास आघाडीची ताकद काय आहे आणि जनसामान्यांचा विकास करण्यासाठी जे आम्ही उमेदवार दिलेले आहेत ते मोठ्या मताधिक्यानं त्या ठिकाणी निवडून येतील आणि या बदलापूरचा विकास ज्या पद्धतीने त्यांनी मनामध्ये धरलेला आहे त्या पद्धतीने तो त्याचा विकास करतील याच्यात तीळ मात्रही शंका नाहीये. विरोधक कशा पद्धतीने प्रचार करतायत, कशा प्रकारे ते त्या ठिकाणी त्यांच्या पद्धतीनं काही उपदेश करतात किंवा काय करतात याच्याकडे आमचं लक्ष नाहीये, आम्ही त्यांच्याकडे लक्ष देणार नाही. जनसामान्यांसाठी कशा पद्धतीने काम करायला पाहिजे त्यासाठी आमचा उमेदवार त्या ठिकाणी प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी प्रचार करत आहे. हेच आमच्यासाठी आमचं येणारं या ठिकाणी निवडणुकीचं जे काही रिझल्ट असेल त्याच्यातून आम्हाला दिसत आहे.
प्रचाराचा श्री गणेशा झालाय. पुढील अवघे काही दिवस शिल्लक, कशा प्रकारे एकंदरीतच पक्षाचं कार्यकारणी असणार आहे?
पक्षाचा आता कार्यकारिणी आपल्याकडे फक्त आता 4-5 दिवस, 4 दिवस राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये आमचे सर्व कार्यकर्ता महाविकास आघाडीचे, जे आमची आघाडी झालेली आहे, ज्यांच्यासोबत शिवसेना असेल, काँग्रेस असेल, RPI, RPI, RK पक्ष असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, ह्या सर्वांनी एकत्रित होऊन काम करत आलेले आहेत.
देशमुख साहेब,
त्याच्यामुळं आम्हाला काय, आम्ही आमच्या जे बी उमेदवार आहेत ते नक्कीच निवडून येतात. आणि प्रियाताई गवळी तर खूप जुन्या एक चेहरा आहेत बदलापूर शहराच्या. त्यांनी उपनगराध्यक्ष पदवी भूषवलेले आहे. त्यांनी नगरपालिकेत त्यांनी 2 वेळा निवडणूक निवडून आलेले आहे. त्या कारणाने त्याचा एक बघण्याचा दृष्टिकोन जो नागरिकांचा असेल, शिवसेनाच्या उमेदवार, राष्ट्रवादीचे उमेदवार, एक सहानुभूतीने ते एक चांगले स्वच्छ चरित्राचे उमेदवार म्हणून आम्हाला सहाय्य करणारे जनता बदलापूरची, याच्यात काही शंका नाही.
नक्कीच. एकीकडे पाहतोय बलाढ्य शिवसेना स्वबळावर लढतीये, एकीकडे पाहतोय भाजप आपल्या घटक पक्षांसोबत पूर्ण ताकद लावते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा महाविकास आघाडी असेल, कशा प्रकारे यांचा सामना करणार आहे?
आणि मी किती दिवस झाले म्हणतो, यांचे टॉम अँड जेरीचा खेळ चालू आहे. एकही दिवस असा होत नाही आहे की शिंदेगट आणि भारतीय जनता पक्ष एकमेकावर टीका करत नाही आहे. मला काही दिवसापूर्वी मी रील बघितली की बदलापूर शहराचं नाव हे घोडे बदलण्यावर झालेलं आहे. आज बदलापूर शहराचं नाव बदलते की काय होते की दररोज नेते बदलत आहेत, दररोज नेते पक्ष बदलत आहेत. मी त्याची तुलना करत नाही आहे, परंतु भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटामध्ये जे काही चालू आहे ते जनता उघड्या डोळ्यांनी बघत आहे. दररोज सकाळ संध्याकाळ एकमेकांवर टीका करत आहेत. आणि भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटापुढं आम्ही प्रत्येक वार्डामध्ये उमेदवार देण्याचं धैर्य दाखवलेलं आहे. आणि ते जेवढे काही पदाधिकारी कार्यकर्ते असतील ते एक चांगल्या सुशिक्षित घरातले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही त्यांना टफ देणार आहोत.
नक्की. एकंदरीत काय सांगाल, प्रचार सुरू झालाय, कशा प्रकारचे अवघे काही दिवस आहेत, जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला हे आवाहन करेल की आज संविधान दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं आजच्या दिवशी आणि महिलांना त्यांचे हक्क आणि अधिकार दिले. राजा हा राणीच्या पोटातून जन्मतो, परंतु मतदानाच्या पेटीतून हा राज्यकारभार, राज्यकर्ता म्हणजे प्रशासकीय त्याच्यातून जन्म घेतात. आणि म्हणून ताईला मी खूप शुभेच्छा देते. मी सामाजिक काम करते, पण प्रिया ताईचं व्यक्तिमत्व ॲक्च्युली ते एज्युकेटेड आहे आणि त्यांचं व्यक्तिमत्व म्हणजे निखळ निर्मळ आहे, प्रभावी आहेत. त्या लोकांच्या हृदयापर्यंत जाऊन त्या काम करतात, सुखदुःखामध्ये सहभागी होतात. आणि आम्ही महिला तर खूप खुश आहोत की एक एज्युकेटेड उमेदवार आम्हाला मिळत आहे. आमचे प्रश्न नक्कीच सगळ्या स्तरावरती त्या सोडवतील. आणि ताईला खूप खूप शुभेच्छा माझ्या अलोरातर्फे आणि सगळ्या पक्षातर्फे. आणि अजून एक सांगेल की आमचे जे मायबाप आहे शरदचंद्रजी पवार, हे पावसामध्ये उभे राहून त्यांनी प्रचाराचा जो वसाय आम्हाला दिलेला आहे, तर आम्ही न डरता कितीही बलाढ्य शक्ती आमच्या समोर असेल, परंतु आमचा जो सम्यक विचार आहे त्याला घेऊन आम्ही संघर्ष करणार आहोत. देखेंगे बचेंगे तो और भी लढेंगे.
काय क्वेश्चन?
आणि खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
नक्कीच, धन्यवाद दिल्या तुम्ही.
धन्यवाद.